रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. गेली सोळा वर्षे केज शहरात रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा साजरा होत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही तो सोहळा भव्य दिव्य स्वरूपात, मोठ्या स्वरूपात साजरा होणार आहे. श्रद्धेय खंदारे गुरुजी यावर्षी शरीर रूपानं नाही तर आत्मस्वरूपानं या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
या कार्यक्रमामध्ये विठाई मंगल कार्यालय केज या ठिकाणी सकाळी दहा ते एक या वेळेमध्ये श्रद्धेय श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून आपल्याला विठू माझा लेकुरवाळा ही कथा ऐकायला मिळणार आहे. यासोबतच या सात दिवसांमध्ये वचनामृत, हरिपाठ, महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या कीर्तनकारांची कीर्तनं असे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. असा सांडून सोहळा कसा राहू मी निराळा.
आम्ही कुलकर्णी परिवार या कार्यक्रमास सहकुटुंब येत आहोत. आपणही सर्वांनी यावं ही कळकळीची विनंती.
जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
जय हो ठाकूर की. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गुरुजी आणि आईंच्या आशीर्वादाने विठाई मंगल कार्यालय केज येथे श्री आदरणीय Samadhanji Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून आपल्याला विठू माझा लेकुरवाळा या कथेचा आनंद घ्यायला मिळणार आहे. आपण सर्वांनी येऊन श्री गुरुजींच्या अस्तित्वाच्या चैतन्यात या आध्यात्मिक सत्संगामध्ये नाहून निघूया. आपण सर्वांनी यावे आणि सेवेची संधी द्यावी. जय हो ठाकूर की.
जय हो ठाकूर की. परमहंस श्री रामकृष्ण भगवान स्मृती सोहळा केज येथे नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी येथे संपन्न होणार आहे. अतिशय पावित्र्याचा, उत्साहाचा, आनंदाचा हा सोहळा आहे. ह्याच्यामध्ये विठाई मंगल कार्यालयामध्ये दुर्गा स्तोत्र, रामकृष्ण वचनामृत, हरिपाठ तसंच Samadhan Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकरुवाळा ही कथा होणार आहे. या सर्वांचा लाभ घेण्यासाठी अवश्य या. मीही जाणार आहे, तुम्हीही या. जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर की जय हो गुरुजी की. गुरुजींच्या कृपेने व आईच्या आशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुरवाणीतून विठू माझा लेकुरवाळा हे कथामृत संपन्न होणार आहे. रात्री आठ ते दहा या वेळेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार यांचे कीर्तन होणार आहे. तर या कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी जरूर यावे. नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज. आम्ही पण येणार आहोत, आपणही यावे. जय हो गुरुजी.
प्रणाम सर्वांना. रामकृष्ण हरी. मी शशिकांत कुलकर्णी, परभणी.
रामकृष्ण हरी. मी जागृती कुलकर्णी, परभणी.
जवळपास सोळा सतरा वर्षांची परंपरा असलेला आपला हा उत्सव
श्रद्धेय गुरुजींच्या व आईंच्या कृपा आशीर्वादाने
रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा
व कीर्तन महोत्सव
दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी
विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज.
परमादरणीय श्रद्धेय Samadhan Maharaj Sharma यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकुरवाळा कथामृत व कीर्तन महोत्सव. यात महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तने आहेत. सकाळी वचनामृत, सायंकाळी हरिपाठ
आणि संध्याकाळी कीर्तन. आजच ठरवा, वेळ राखून ठेवा. आम्ही येणार, आपण पण या.
आम्ही येणार, आपण पण या. दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी. चलो केज, चलो केज, चलो केज.
चलो के चलो के. जय हो ठाकूर की.
जय हो.
जय हो ठाकूर की. दरवर्षीप्रमाणे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने परमपूज्य गुरुजी आणि आईंच्या कृपा आशीर्वादाने गेल्या सोळा वर्षापासून सुरू असलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालावधीमध्ये विठाई मंगल कार्यालय केज येथे मोठ्या थाटाने संपन्न होत आहे. या सोहळ्यामध्ये सकाळी दहा ते साडेदहा श्री रामकृष्ण वचनामृत होईल. त्यानंतर अकरा ते एक या दरम्यान भावरत्न गुरुदास हरिभक्त परायण श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीतून विठू माझा लेकरुवाळा ही कथा आपणा सर्वांना श्रवण करता येईल. तसेच सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि संध्याकाळी आठ ते दहा या दरम्यान महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांच्या कीर्तनाचा आनंद घेता येईल. अशा भक्तिमय आनंदाचा लाभ घेण्यासाठी आपण आम्हा गुरुजींच्या लेकरास सेवेची संधी द्यावी. आम्ही येत आहोत, आपणही या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या अनुभवा आणि तृप्त व्हा या वाक्याचा आपल्याला देखील अनुभव घ्यायचा असेल तर मी रमेश वसंत गायकवाड, राहणार शिरूर, आपण सर्व संत सज्जन श्रोत्यांना, विशेषतः तरुण वर्गाला दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी धारूर रोड केज येथे होणाऱ्या श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळ्याचे आग्रहाचे आमंत्रण देत आहे. या कार्यक्रमामध्ये या मुखी जे जे निघे ते संतांच्या हृदयी साचची लागे अशी ज्यांच्या वाणीची ताकद आहे असे आमचे गुरुवर्य समाधानजी महाराज शर्मा यांची विठू माझा लेकुरवाळा ही कथा होणार आहे. वरील कार्यक्रम ज्यांच्या कृपाशीर्वादाने चाललेला आहे असे माझे गुरुजी खंदारे गुरुजी यांच्या कृपा आशीर्वादात नाहून निघण्यासाठी आम्ही सहकुटुंब जात आहोत. आपणही या व आम्हाला सेवेची संधी द्या. जय हो ठाकूर की, सद्गुरुनाथ सरकार की जय.
जय हो ठाकूर की.
जय हो ठाकूर की. गुरुजींच्या कृपेने व आईच्या आशीर्वाद
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी
श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा साजरा करण्यात येणार आहे.
श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुरवाणी
विठू माझा लेकूरवाळा हे कथामृत संपन्न होणार आहे.
रात्री आठ ते दहा या वेळात
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तने कीर्तनकारांची नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी
विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड.
आम्हीही येणार आहोत.
आपणही यावे. जय हो गुरुजी की.
जय हो गुरुजी की.
नाम स्वराज रामदास कामसे. जय ठाकूर की, सद्गुरुनाथ सरकार की जय हो. नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी गुरुजींच्या ऊर्जेने सालाबादप्रमाणे चालत असलेला रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा परमपूज्य आदरणीय गुरुवर्य भावरत्न समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून विठू माझा लेकरुवाळा ही कथा संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तने आयोजित केली आहे. या कार्यक्रमाचा लाभ घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. चला तर आम्ही येतोय, आपणही या. जय ठाकूर की. दंडवत प्रणाम.
जय हो ठाकूर की जय हो गुरुजी की. परमपूज्य गुरुजी व आईच्या आशीर्वादाने सोळा वर्षापासून चालत असलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी अगदी थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे.
परमपूज्य श्री Samadhan Maharaj Sharma यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकरूवाळा कथामृत व कीर्तन महोत्सव पंढरी नगरी केज या ठिकाणी दिनांक नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालखंडामध्ये संपन्न होणार आहे. तरी केज नगरीतील व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या सेवे सोहळ्याचा आनंद घ्यावा व आम्हाला सेवेची संधी द्यावी. जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की.
जय हो गुरुजी.
सर्वांना दंडवत प्रणाम. आषाढी कार्तिकी पंढरीची ओढ, मुखी नाम गोड पांडुरंग. पाऊले चालती पंढरीची वाट, वारीचा तो थाट काय वर्णू. चंद्रभागी तीरी भक्तांचा तो मेळा, आनंद सोहळा भक्तिमय. नमस्कार प्रणाम. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये केज शहरामध्ये विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज या ठिकाणी परमपूज्य आदरणीय गुरुवर्य आमचे समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमोघ वाणीतून विठू माझा लेकरुवाळा ही कथा संपन्न होत आहे. या सप्ताहामध्ये सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत विठू माझा लेकरुवाळा या कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्यानंतर सहा वाजता हरिपाठ आणि संध्याकाळी आठ ते आठ ते दहा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची सुप्रसिद्ध असे कीर्तन होणार आहेत. तरी या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग होऊन या भक्तिमय प्रेमरसाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. आम्ही येणार आहोत, आपणही या. जय हो ठाकूर.
जय हो ठाकूर की. रामकृष्ण हरी माऊली. गेल्या सोळा वर्षांपासून चालत आलेला श्री रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा ह्या वर्षी देखील मोठ्या थाटामाटात विठाई मंगल कार्यालय केज येथे आयोजित करण्यात आलेला आहे. कैवल्यमूर्ती वाणीभूषण हरिभक्त पारायण श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीतून विठू माझा लेकुरवाळा हे कथाअमृत सकाळी दहा ते एक या कालावधीमध्ये आपल्याला श्रवण करता येईल. त्याचबरोबर सायंकाळी आठ ते दहा या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे हरिकीर्तन संपन्न होईल. तरी आपण सर्वांनी सहपरिवार उपस्थित राहून आम्हा गुरुजींच्या लेकरास आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आम्ही येत आहोत, आपणही यावे. जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की.
जय हो ठाकूर की. रामकृष्ण परमहंस प्रतिष्ठान आयोजित भव्य दिव्य कीर्तन महोत्सव सोहळा केज बीड, गुरुवर्य समाधान महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विठू माझा लेकूरवाळा भव्य दिव्य असा कथेचा कार्यक्रम नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या सोहळ्यासाठी गुरुवर्य Samadhan Maharaj Sharma यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. जय हो ठाकूरजी की. गुरुजींच्या परभणी परिवारातील शांतीनाथचा आपल्या चरणी सप्रेम नमस्कार, दंडवत प्रणाम. गुरुजी व आईंच्या कृपेने श्री रामकृष्ण सेवा प्रतिष्ठान केज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रामकृष्ण स्मृती सोहळा व भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करत आहे. परमपूज्य गुरुवर्य भावरत्न वैराग्यमूर्ती समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर अमृतवाणीतून विठू माझा लेकुरवाळा कथा अमृत व अनेक महान संत विभूतींच्या अमोघ संत वाणीतून हरिकीर्तन येत्या नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालखंडात गुरुजींच्या कृपेने व आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा भक्तिप्रेमाचा सोहळा पंढरी नगरी विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या सोहळ्यास आपण सर्व सहकुटुंब सहपरिवार सादर आमंत्रित आहात. सोहळ्यास नक्की येऊन आम्हा सर्व गुरुजींच्या लेकरांना आपल्या सेवेची संधी देऊन धन्य करावे ही आपणास प्रार्थनापूर्वक विनंती. जय हो ठाकूरजी की जय हो गुरुजी की, सद्गुरुनाथ सरकार की जय.
नमस्कार, जय हो ठाकूर की. परमपूज्य गुरुजी व आई यांच्या आशीर्वादाने सालाबाद प्रमाणे सुरू असलेला हा नामयज्ञ सोहळा पंढरी नगरी प्रति पंढरी समजली जाणारी केज नगरीमध्ये नऊ फेब्रुवारी पासून सोळा फेब्रुवारी पर्यंत विठू माझा लेकुरवाळा हा कथा ज्ञानामृत सोहळा परमपूज्य आदरणीय गुरुवर्य रामायणाचार्य भागवताचार्य Samadhan Maharaj Sharma यांच्या मुखरविंदामधून हे ज्ञान अमृत आपल्याला सेवन करायला मिळणार आहे. रुक्मिणी मंगल कार्यालयामध्ये हा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची मांदियाळी प्रतिपंढरी केजमध्ये दाखल होणार आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही या उक्तीप्रमाणे आपणही या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होऊया व या ज्ञानयज्ञ सोहळ्याची शोभा वाढवूया. मी आपणा सर्वांना परिवाराच्या वतीनं आमंत्रित करते. रामकृष्ण परमहंस सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी परिवाराच्या वतीनं विनंती करते. जय हो ठाकूर की.
जय हो ठाकूर की. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हेच ब्रीद उराशी बाळगून पूज्य श्री गुरुजी व आईंच्या कृपेने गेल्या अठरा वर्षापासून चालू असलेला ठाकूर रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा याही वर्षी नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या कालखंडादरम्यान होत आहे. कथा प्रवक्ते युवा हृदय सम्राट समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य वाणीतून विठू माझा लेकुरवाळा कथामृत व भव्य कीर्तन महोत्सव आयोजन करण्यात आलेले आहे. आयोजक रामकृष्ण परमहंस सेवा प्रतिष्ठान, ठिकाण विठाई मंगल कार्यालय, धारूर रोड, केज, तालुका केज, जिल्हा बीड. चला तर मग भेंड्यावरून मीही येतोय, आपणही या. जय ठाकूर की.
जय हो ठाकूर की. रामकृष्ण हरी माऊली. मी संतोष वळसे, भोसरी, पुणे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळा दिनांक नऊ ते सोळा फेब्रुवारी या दरम्यान विठाई मंगल कार्यालय, केज येथे आयोजित केला आहे. कैवल्यमूर्ती हरिभक्तीपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून विठू माझा लेकरूवाळा ही कथामृताची सेवा सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत होईल. त्यानंतर सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांचे हरिकीर्तन सायंकाळी आठ ते दहा या वेळेत होईल. आपण सर्वजण एकत्र येऊन या सोहळ्याचा आनंद घेऊया. आम्ही येतोय, तुम्ही या. आपण सर्वजण मिळून या कथेचा आनंद घेऊया. जय हो ठाकूर.